लाडक्या पैसे पोचलेले आहेत तर या लाडक्या बहिणींचा रिझल्ट आहे तो मध्य प्रदेश प्रमाणात तुम्हाला अपेक्षित आहे लाडक्या बहिणी तुम्हाला आशीर्वाद देतील असं तुम्हाला जाणवते लोकांची फिरल्या छान प्रश्न विचारला एक असं आहे की जिथे मी दौऱ्यात गेले तर तिथे काही नाही असं विचारलं की आता लाडकी बहीण म्हणतात तुमची काय कुटुंबात प्रतिक्रिया काय होती त्या त्यांनी सांगितलं की सुरुवातीला कोणाचा विश्वास नव्हता की असे पैसे मिळणार आहेत पण मिळाल्यावरती सगळे म्हणायला लागले दिले बाबा तुमच्या साहेबांनी भावाने दिले पैसे पण ते आता काय तू लाडकी आहेस माझं काय आता त्या महिलांनी असं उत्तर दिलं की आम्ही लाडकी बहिणी म्हणजे तुम्ही स मुख्यमंत्र्यांचे दाजी झाला आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय प्रश्न आहे त्याच्यामुळे मुद्दा असा आहे की महिला पुरुष दोघंही समाधानी आहेत इतकंच नव्हे तर ज्या महिलांना काही मिळालं नाही अशा महिलांसाठी वयोश्री योजना हो किंवा तीर्थक्षेत्र विकास योजना हो पुरुषांसाठी सुद्धा पासष्टभर तिकीट फ्री दिलेलं आहे आणि फक्त मोफत तिकीटाचा प्रश्न नाही आहे तर अत्यंत कार्यक्षम असे मुख्यमंत्री की जे कुणाहीसाठी धावून जातात भेटतात प्रत्येक वेळेला इर्षालवाडी असो सांगलीचा महापूर असो प्रत्येक महापूर ते मुख्यमंत्री नसतानासुद्धा सांगलीमध्ये सफाईची मशीन पाठवून इथले रस्ते सगळे साफ करण्यासाठी इथून ठाण्याहून आणि मुंबईहून त्यांनी माणसं पाठवलेली होती तर असं मदतीला धावून येणारे मंत्री कुठे आणि काही मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी किती वेळ दिला काय दिलं तुम्ही त्याचे न्याय समोर साक्षीदार आहात म्हणून मी त्याच्यावर काही बोलणार नाही त्यामुळे लाडक्या बहिणींबरोबर शेतकरी विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळेल आणि म्हणून माननीय शिंदेसाहेबांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढलेली दिसते आणि मध्य प्रदेशप्रमाणेच मिळेल का अजून कशाप्रमाणे महाराष्ट्राचा पॅटर्न यातून तयार होईल की ह्याचा विचार जो आहे तो जनता जनार्दन करेल असं मला वाटतं पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की याबद्दल बँकांच्या काही अडचणी असतील किंवा तुम्हाला काही निदर्शनाला आलं की अजून काही चांगलं करता येईल तर तुम्ही आम्हाला जरूर कळवा आम्ही त्याचा निश्चित आदर करू शेवटी जाता जाता एक सांगते की सोलापूरला तसंच सगळे जे पत्रकार आहेत त्यांच्या निवासस्थानांसाठी सुद्धा त्यांनी सात कोटी रुपये तिथे आमच्या प्रवक्त्या ज्योतिबागमार यांनी मिळवून दिलेलं आहे त्यामुळे आता अजून आचारसंहिता लागली नाही आहे त्यामुळे मी आश्वासन देते किंवा एवढी देते असं नाही सांगलीमध्ये तुम्हाला असं काही वाटलं की पत्रकारांसाठी काही करायचं आहे तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला जरूर सांगा तर तुमची या पद्धतीने श्रमिक पत्रकारांचे खूप प्रश्न प्रलंबित आहेत तेसुद्धा आम्ही सोडवण्यासाठी प्रयत्नशील